गंगापूर तालुक्यातील पिंपळवाडी येथे दरोडेखोरांनी केलेल्या मारहाणीत वृद्धाचा मृत्यू झालाय, तर पत्नी गंभीर जखमी झाली असून पत्नीवर उपचार सुरू आहेत. दरोडेखोरांनी वृद्ध महिलेला देखील फासावर लटकवण्याचा प्रयत्न केला होता. गंगापूर तालुक्यातील पिंपळवाडी येथे बटाईने घेतलेल्या गावाजवळील शेतवस्तीवर राहणारे कन्नड तालुक्यातील परसराम लालचंद पवार हे दोन तीन वर्षापासून पिंपळवाडी येथे नवरा बायको राहत होते. मंगळवारी पहाटे अज्ञात चोरांनी परसराम यांच्या डोक्यात फावड्याने वार करून त्यांना जबर मारहाण केली. यामध्ये वृद्ध परसराम पवार हे गंभीर जखमी झाले होते, तर त्यांची पत्नी लताबाई परसराम पवार यांना मारहाण करून हात मोडला आणि पायावर देखील गंभीर दुखापत करून घरातील ऐवज चोरला आणि घरातील सामान अस्तव्यस्त केल्यानंतर लताबाईला उपरण्याने फाशी देण्याचा प्रयत्न करत असताना ती ओरडल्याने तिच्या तोंडातून बिबट्याचा आवाज निघाल्यामुळे गावकरी मदतीला धावले. यावेळी चोरट्यांनी अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. गावकऱ्यांनी जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी वृद्ध परसराम यांना तपासून मृत घोषित केले, तर त्यांच्या पत्नीला जबर मार लागल्यामुळे त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे गावात घबराटीचे वातावरण पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत, पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, पोलीस अमोल कांबळे, अभिजित डहाळे यांनी धाव घेतली. सकाळी श्वान पथक, फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांना पाचारण करण्यात आले होते. सकाळी सव्वा दहा वाजता ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी घटनास्थळाची पाहणी करून पोलिसांना सूचना दिल्या. या प्रकरणी पोलिसांनी एक संशयिताला देखील ताब्यात घेतला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.